श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मनुष्य देहामध्ये आल्यानंतर जीवाला, मनुष्याला परमेश्वराची प्राप्ती पाहिजे, परंतु मनुष्य हा ह्या संसारात आल्यानंतर तो संसाराच्याच अधीन होतो, संसारच संसारामध्ये गुंतल्या जातो. मग ह्या संसारिक माणसाला परमेश्वर प्राप्ती होत नाही का? होती. कारण श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनानं विचारलं, देवा संन्यास श्रेष्ठ का कर्मयोग श्रेष्ठ? संन्यासम कर्मणाम कृष्ण पुनर्योगमच संशयशी असं तो म्हणला. आणि यतश्रेय तयोरकम तन्मे ब्रूहि सुनिश्चितम. तर त्यामधली संन्यास श्रेष्ठ का हा कर्मयोग श्रेष्ठ, हा गृहस्थाश्रम श्रेष्ठ? तर श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना संन्यास कर्मयोगसे निश्रेयस करो, दोन्ही सारखेच आहेत. कारण इकडं जरी आपण परमेश्वराचं चिंतन केलं, संन्यास घेऊन, कपडे घेऊन, आणि कपडे म्हणजे काही संन्यास नाही, कपडे हा बाह्यवेश आहे, कपडे हा बाह्यवेश आहे, तो फक्त समजण्यासाठी की हा ह्या धर्माचा हा माणूस आहे. त्या प्रत्येक धर्माचे कपड्याचे रंग वेगळे येतं, तर त्या रंगाप्रमाणे आपल्याला कळून जाते की हा माणूस हा धर्माचा आहे. तर तो धर्म समजण्या कोण्या धर्माचा आहे हे समजण्यासाठी ते तो बाह्यवेश आहे. हा, आणि बाह्यवेश बी आवश्यक आहे, तसं काही नाही, परंतु बाह्यवेश घेऊन देखील जर वाईट काम करत असेल कोणी तर तो कामाचा नाही. आणि पण जो गृहस्थाश्रमी राहून देखील, गृहस्थाश्रमामध्ये राहून देखील श्रीकृष्ण महाराज महाराज म्हणले काय, ज्ञेय निश्चयन संन्यासी येऊन द्वेष्टी न कांक्षती. तो नित्य संन्यासी आहे जो कोणाचाही द्वेष करत नाही आणि कोणची अपेक्षा करत नाही. मग कोणाचा द्वेष जर सा कपडे घेऊन जर कोणी संन्यासी होऊन संन्यास करून देखील, म्हणजे कपडे संन्यासीचे घेऊन देखील जो कोणाचा द्वेष करत असेल तर तो संन्यासी नाही, त्याला ते इप इप्सित फळ भेटत नाही. परंतु जो गृहस्थाश्रमात देखील आहे, कपडे त्याच्या गृहस्थाश्रमात आहेत, पण तो गृहस्थाश्रमात राहून देखील तो पर कोणाचा द्वेष करत नसल, येऊन द्वेष्टी न कांक्षती, तर त्या माणसाला परमेश्वर प्राप्ती निर्द्वंद्वही महाबाहो सुखम बंधात प्रमुच्यते, तो सुखानं बंधनातून मुक्त होऊ शकतो, असं श्रीकृष्ण महाराजांना पाचव्या अध्यायात सांगितले. आणि ते म्हणले संन्यासापेक्षा कर्मयोग श्रेष्ठ आहे. संन्यासामध्ये आपल्याला आपण मेहनत करत नाहीत, आपण शेती करत नाहीत, पण कर्मयोगात आपण शेती करतो, मातीतून मोती पिकवतो आणि ते मोती पिकवलेले मोती ते आपल्याला आपल्या स संन्यास लोकांच्या संन्यासी लोकांच्या खाण्यापिण्यात जातात आणि त्याचं फळ आपल्याला भेटत. पण तसं संन्यासामध्ये जर आपण निष्क्रिय असतो तर तिकडं कोणचंही आपल्याला काही फळ भेटत नाही. त्यामुळं संन्यासापेक्षा कर्मयोग श्रेष्ठ श्रीकृष्ण महाराजांनी सांगितलं आहे. आणि तर नुसते कपडे घेऊन जर तो माणूस काहीच करत नसेल, म्हणजे परमेश्वरानं सांगितल्याप्रमाणे वागत नसेल, तर तो तो संन्यास कामी येत नाही. तर त्यामुळं कर्मयोगात राहून देखील जो परमेश्वराचं चिंतन केलं आणि संन्यास घेऊन बी परमेश्वराचं चिंतन केलं तर दोघायला देखील परमेश्वराची प्राप्ती होऊ शकते. हा अहो संन्यासानं जर एखाद्या काट्यावर पाय दिला आणि क आणि गृहस्थाश्रमानं पाय पाय दिला तर दोघायला बी काटा मोडूनच, तो नियम तसा आहे. म्हणून तसा नियम असा आहे की त्या कर्मयोगात राहून म्हणजे साधे कपडे घालून देखील तुम्ही जर परमेश्वराचं चिंतन केलं, कोणाचा द्वेष केला नाही, कोणाचा म्हणजे कोणाचा कोणची अपेक्षा केली नाही, तर तुम्हाला देखील परमेश्वर प्राप्ती होऊ शकत नाही, होऊ शकते. आणि संन्यासी घेऊ संन्यासाचे कपडे घेऊन देखील तो त्यानं जर कोणाचा द्वेष केला नाही, कोणची अपेक्षा केली नाही, तर त्याला देखील परमेश्वर प्राप्ती होऊ शकते. म्हणजे दोन्ही बी संन्यास कर्मयोग निश्रेयस करो, दोन्ही बी योग सारखेच आहेत. तर पण तयस्तू कर्म संन्यासात कर्मयोग विशेषते. कर्मयोगाचं कसं आहे बघा, कर्मयोग हे म्हणजे मातीच्या भांड्यासारखं आहे, कच्च्या मातीच्या भांड्यासारखं आहे. आणि संन्यास हा पक्क्या मातीच्या भांड्यासारखा आहे. पक्क्या मातीचं भांडं जर फुटलं तर ते मातीत मिसळत नाही, पण कच्चं भांडं जर फुटलं तर ते मातीत मिसळू शकते. त्यामुळं संन्यासामध्ये चूक झाली तर त्याला माफ नाही. स संत ज्ञानेश्वराच्या वडिलाकडून चूक झाली की ती चूक त्याला आयुष्यभर सत्वीत राहिली. त्याला तर सत्विलंच त्या चुकीनं, पण मुलाला देखील त्रास दिला त्या चुकीनं. म्हणून ते संन्यास हा कच्च्या पक्क्या मट मटक्याच्या भांड्यासारखा आहे आणि कर्मयोग हा म्हणजे कच्च्या मडक्याच्या भांड्यासारखा आहे, मातीच्या भांड्यासारखा आहे. त्यामुळं कर्मयोग हा त्यापेक्षा श्रेष्ठ आहे. जर कर्मयोगात राहून देखील तुम्ही परमेश्वराचं चिंतन केलं, चांगले वागलात, म्हणजे नीती नियमानं वागलात, रामासारखं वागलात, रामानं आपल्याला घा नियम घालून दिले, त्या नियमाप्रमाणे जर आपण वागलो तर निश्चितच कर्मयोगात राहून देखील आपल्याला परमेश्वराची प्राप्ती होऊ शकते. आणि संन्यासामध्ये राहून पण देखील होऊ शकते. दोन्ही बी याच्यामध्ये आपल्याला परमेश्वराची प्राप्ती आपल्याला होऊ शकते. आपल्याला महत्त्व आहे परमेश्वर प्राप्तीला, तर संन्यासात राहून राहायचं काय आणि कर्मयोगात राहायचं काय. कर्मयोगात राहायला राहा पण नीट राहा, आणि संन्यासात राहा तरी नीट राहा. तर दोन्हीकडं बी जर राहिले तुम्ही तर चांगले जर राहिले तर दोन्ही बी मार्गानं तुम्हाला परमेश्वराची प्राप्ती होती. म्हणून श्रीकृष्ण महाराज स्थितप्रज्ञेचे लक्षणं सांगताना सांगतात की रागद्वेषयुक्तेषु विषयांद्रियश्चरण, ज्यानं राग द्वेष सोडून दिला. अगर राग म्हणजे आवड, म्हणजे काय राग आवड म्हणजे कशाची, प्रत्येक गोष्टीची आवड म्हणजे त्याची आसक्ती. आस राग म्हणजे आसक्ती, राग द्वेष व्यक्तीसु, राग द्वेष म्हणजे राग म्हणजे आवड, द्वेष कोणाचा करायचा नाही, कोणा कोणची आसक्ती ठेवायची नाही. आणि असा जो माणूस आहे राग द्वेष व्यक्तीसु विषयांद्रिय आचरण आणि विषय भोगत असताना देखील तो पापानं लिंपित होत नाही. हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट श्रीकृष्ण महाराजांना आपल्याला सांगितले. आणि कर्मयोगी जे लोक असतात त्यांना पत्नी असतात. मग आमच्या श्रीकृष्ण हे श्रीकृष्ण महाराजाच्या वडिलाला देखील पत्नी होती आणि ते दोघं ग्रस्ताश्रमी होते, परंतु त्याचं त्याच्या पोटाला देखील परमेश्वर आला का नाही. मग तुम्ही जर तसे वागले तर तुमच्या देखील पोटाला परमेश्वर येऊ शकतो. आणि अत्री अनुसया हे देखील सण कर्मयोगी होते, दोघं दोघं बी पती पत्नी होते, पण तरीही त्याला त्याच्या पोटी श्री दत्तात्रय महाराजासारख्या परमेश्वरानं अवतार धारण केला. म्हणून तुम्ही कर्मयोगात असलात तरी बी आणि तुम्ही हां तुम्हाला जो विहित विषय आहे तो भोगत असताना देखील तुम्ही पापाला प्राप्त होत नाही. तुम्ही तुमची विशेष पत्नी, एक पत्नी एक बाणी असं राहिलं पाहिजे. तर एक तुम्ही जर एक पत्नी राहताल तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचे पापानं तुम्ही लिंपित होत नाहीत असं श्रीकृष्ण महाराज सांगितले. ते म्हणतात राग देशुक्षेसु रा विषयेंद्रियाचरण आत्मवशे हृदयात्मा प्रसादमध्ये गच्छति. सर्व पण सदोदित परमेश्वरचं चिंतन करणारा, आसक्ती सोडलेला, राग द्वेष सोडलेला असा जो माणूस आहे तो विषय भोगीत असताना देखील तो परमेश्वर प्राप्तीला जाऊ शकतो. तुम्ही तर विषय भोगतात, काहीच काहीच हरकत नाही, भोगा, परंतु परमेश्वराचं चिंतन करा, कोणाचा आसक्ती सोडा आणि कोणाचा द्वेष करू नका. येऊन द्वेष्टीन कांक्षती निर्द्वंद्व महाभाव सुखम बांधात प्रमुच्यते, असं श्रीकृष्ण महाराजांना गीतेमध्ये सांगितलेलं आहे. हे सर्वात महत्त्वाचा विषय हा गृहस्थाश्रमी लोकांसाठी त्यांनी सांगितलेला आहे. मायबापो, राग द्वेष विरहित राहा आणि आपलं भलं करून घ्या अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपला जो Deval official ग्रुप आहे याला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. जर तुम्ही नवीन असाल तर तर त्या करा आणि अशी विनंती करतो. इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.